तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एक नवीन ब्लॉगमध्ये. आज मित्रांनो आज आहे वड सावित्री पौर्णिमा आणि अनिताला ना आम्हाला जायचं आज वडपुंजाला, म्हणजे मला नाही जायचं आहे, तिला घेऊन मला वडपुंजाला जायचं आहे. तर बघू आता पुढं वडपुंजाला जायचं आहे आम्हाला. तिचं आवरणं चालू आहे अजून. स्वयंपाक झाला का गं?
हो.
हा, काय केलं खायला?
झालं सगळं. वरण भात, पोळ्या, शेंगदाणे चटणी.
तू पुरणाची पोळ्या करणार होती ना?
नाही केलं.
का बरं?
तुम्ही खात नाही मग कशाला करायचं? सवय
मित्रांनो मला गोड आवडत नाही, त्याच्यामुळे मी तिला म्हणलं होतं जाऊन दे वरण भातच करून टाक आणि शेंगदाणे चटणी. त्याच्यापेक्षा व पुरणापेक्षा शेंगदाणे चटणी वरण भात माणूस मस्त पोटभर जेवतं. तुम्हाला माहिती गोड असं धकत नाही, कोणा कोणाला आवडतं म्हणा गोड, पण पण मला एवढं आवडत नाही गोड, त्याच्यामुळं तिला म्हणलं होतं मी जाऊन दे आपल्याला वरण भातच कर. त्याच्यामुळं ती मग तिने वरण भातच केलं. चला तिचं आवडतंय तोपर्यंत आपण बघू तिनं काय केलं. मित्रांनो मला इतकी भूक लागली पण आता काय करावं, तिला उपवास पकडलेला आहे तिनं, त्याच्यामुळं आता मला पण तिच्याच बरोबर जेवावं लागेल. तर बघू तिनं स्वयंपाक करेल नाही आपण. ती म्हणली स्वयंपाक करेल मी. याच्यामध्ये काय बनवलेलं आहे तिनं, याच्यामध्ये याच्यामध्ये मित्रांनो तिनं बनवलेला आहे भात, पांढरा भात बनवलेला आहे मित्रांनो. ते झाकण पण लागत नाही बा. मित्रांनो याच्यात बनवलेला आहे तिनं पांढरा भात आणि याच्यामध्ये याच्यामध्ये मित्रांनो तिनं याच्यामध्ये मित्रांनो पोळ्या आणि चटणी बनवलेली आहे तिनं. आणि याच्यामध्ये मित्रांनो तिनं बनवलेलं आहे वरण. मला तर ते वरण पाहूनच अशी भूक लागली आहे, पण आता काय करावं, तिचं आवरेपर्यंत मला पण तिला वड पुंजून आणल्याच्या नंतर मग ती उपास सोडणार आहे, मग तेव्हा मला जेवायचं आहे. म्हणजे आता नक्की त्याला दोन दोन अडीच तीन वाजणार आहे, आता वाजले बारा. आता बघू पुढे गेल्यानंतर. अजून मला आंबे पण आणायला जायचं आहे. ती म्हणत ती म्हणती मला आंबे आणायला जा. आता तिला आंबे आणून देतो पहिले, मग त्याच्यानंतर तिला घेऊन वड पुंजायला जायचं आहे. त्याच्यानंतर मग तिथून आल्यानंतर जेवण करायचं आहे.
टाईम
अरे बापरे, अंश अंशा तुझं आवरलं काय? तुला पण चालायचं आहे आमच्यासोबत? हां खुशी खुशी काय करते तू? तुला या चालायचं आमच्यासोबत? चालायचं? हर्ष हर्ष तिकडे. खु तुझं आवरलं का अंश? तुझं आवरलं का का?
चालू आहे आवरणं.
बाई बाप, हे बायाचं किती वेळ चालू राहतं काय माहीत. एक तास तर झाला असेल तुला साडी घालताना, आता ते फॅरमला बी लावायची. बापरे बापरे. जाऊन मी तोपर्यंत आंबे घेऊन येतो.
हा जा या तुम्ही आंबे घेऊन.
हा मी हा लगेच गाडी चालू करतो आणि लगेच आंबे घेऊन येतो.
हा लवकर या, टाइम होतोय.
मित्रांनो मी निघलो आंबे आणायला, तर अंश लागलाय माझ्या मागं. तू थांब ना घरी अंश, थांब ना, मी आत्ता लगेच जाऊन येतो पाच मिनिटात.
मित्रांनो, तो लागलाय मांग, जाऊन दे, त्याला पण घेऊन जाऊ. चल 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 आपल्या गाडी चल. गाडी कुलूप खोलतोय मी. आणि तू कसं आला यार, मला गाडी चालवता येणार नाही. एका हातामध्ये फोन आणि ते गाडी मला चालवता येऊ राहील नाही. याच्यानंतर नाही येणार तू माझ्यासोबत? नाही येणार ना? नाही येणार ना? हा, नाही येणार ना सोबत? येशील? तर चला मित्रांनो, घेऊ आंबे. तर मित्रांनो, आम्ही आलो आंब्याच्या दुकानावर. बघू आता आंब्याचा रेट. ओ, एक काम करो, सत्तर से लगाओ.
अरे ये जलाना नहीं मेरे को, घर में तुम्हारे दे रहा मैं.
हाँ.
वो मैं क्या बोल रहा, ये दे रहा तू अभी ये मोबाइल.
ये भी
ओ, मेरी बात सुनो तुम, सत्तर से लगाओ.
हाँ वो अरे अस्सी रुपये दो यार, वो क्या दस पाँच क्या ते कर रहे हैं यार तू.
अरे तो अब दस रुपए की क्या बात है, बड़े नहीं छोटे चे ना.
अरे नहीं तो रख तो सही, मेरे पास है सारा मोबाइल.
तर मित्रांनो, हे घेतले आम्ही आंबे सत्तर रुपयाच्या भावाने.
वो सैमसंग का है. मैं बोलूंगा तेरे को अब.
हे आहे पिले पिले वाले.
अरे भैया हरे भी लेके जाओ, तुमको क्या बोलना, कोई भी फोड़ो तुम बिंदास.
तर मित्रांनो, आम्ही घेतले आंबे, एक किलो आंबे घेतले पूजेसाठी. आंबे घेतलेले होते मी पहिले, पण ते आंबे लय मोठे मोठे होते, पूजेसाठी चालत नव्हते, त्याच्यामुळं आम्ही छोटे छोटे आंबे घेतले आणि त्या सत्तर रुपये किलोने आंबे दिले. पण जाऊन दे, आजचे दिवस त्याचा मान आहे, त्याच्यामुळं आज महागच राहतं. तर चला मित्रांनो, तिला आता घेऊन जातो मी वडपून जायला. तर मित्रांनो, तिनं मला वटी सामान पण सांगितलं होतं. बघूया आजीपाशी वटी सामान आहे का.
बाहेर पड्या धंदा नाही.
दहा दहा रुपयाला आहे घे
हा
ही बंडल.
हा
खारीक, बांगड्या. कमी नाही होत काही?
हो माय हा
कमी नाही होत काही?
बाहेर पड काय कमी करतात दादा आता?
चाळीस होते, मग तीस मध्ये देऊन टाका ना.
पस्तीस दे बस.
तीस मध्ये देऊन टाका ना, देऊन टाका तीस मध्ये. मित्रांनो, आता आम्ही आलोय घरी. आता आणि त्याचा आवरलेला, आवरलं का तुझं?
हो.
हे बाय, मी ते वटी सामान आणि ते पण घेऊन आलो. याच्यात वटी सामान ते पाय बरं.
आणलं. हम्म, बरं झालं गाड्या.
आंबे काय किलो शंभर रुपये म्हणत होता तो, मग मी श सत्तर रुपयाने आणले आंबे.
हो का, चांगलं झालं.
आणि हे दहा दहा रुपयाला दिलं. हे दहाचं, हे दहाचं, हे दहाचं, हे दहाचं. आंबे चांगले का ग छोटे छोटे पूजासाठी?
हा, चांग
हा,
चांगले.
अशीच पाहिजे होती मग.
अशीच पाहिजे होती का?
हा,
पण तिथं तर अजून कोणी बाया पुंजायला नाही जाते, अजून अजून दिसले नाही मला.
दिसले नाही तुम्हाला एक पण?
नाही. ही खुशी काय पडली? खुशे खुशे हा काय खाती ते? खाऊ नको ते, चढ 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 धर. आणि अंशला त्या बाबाने एक आंबा दिलता. ए आंबा कुठे अंश तुझा?
जेव काय आता?
हे आंबा दिलता अंशला त्या बाबाने, आहे ना? तो खाल्ला नाही तसंच आणलं.
तुम्हाला गजरा सांगितलं तर मी
ते गजऱ्याचे दुकानच बंद आहे. काय माहिती आज गजऱ्याचे दुकान पण बंद आहे.
असं चालू, तुम्ही आटकून नाही आणला असं.
अगं बंद आहे गजरे दुकान.
असं
नाही ग बंद आहे.
तुम्हाला सांगितलं तर मी आणा म्हणून.
जाऊन दे, नेक्स्ट टाइम आणू आपण आता. पण मला भूक लय लागली, काय करू? जेवण करू मी?
घ्या मग तुम्ही जेवून. उपास मला आहे, तुम्हाला थोडी.
जाऊन दे आता, तू उपाशी म्हणल्या नंतरच करेन मी. तर आपण सगळे सोबत करू. हर्षा पण तिकडे गेलेला आहे.
हा, ते आल्यावर जेवा.
तर मित्रांनो आता आम्ही निघलोय, आता आम्हाला जायचं वडपुंजाला. हरसिद्धी माता मश हर्सुलमध्ये इथं हर हरसिद्धी माताचं मंदिर आहे, तिथे चाललोय आता आम्ही वडपुंजाला. चला अंश, जायचंय आपल्याला. चल चल, हर्षा तर तिकडे आहे आता.
चला.
चल मित्रांनो आम्ही आलो आता वडपुंजाला. दाखव खुशीला इकडं दाखव माझ्या इकडं. कोणत्या वडाला पुंजायचं आहे तुला? कोणत्या
इथं इथं तिथं लय गर्दी दिसली मोठी.
जाईन मग तिथं पुन्हा. अंश तू गाडीवर बैस हा, अय गाडीवरच बैस हा, पडशील नाही तर. तर मित्रांनो आणि ते गेली वडपुंजाला, मी थोडं बाहेरच थांबलो इकडं. तिकडं पोरं लेडीज आहे त्याच्यामुळं आपल्याला मध्ये जाता येणार नाही. तर आणि तर करते पूजा. ते आमच्या वहिनी पण आल्या होत्या इकडं पूजा पूजा करायला, पण त्या त्यांना म्हणलं थांबा इथं, पण त्या चालल्या गेल्या घरी. त्याच्यामुळं मग मी आता खुशीला घेऊन इथं उभा आहे थोडं. आणि इथं करते पूजा. थोडं झूम करू आपण थोडं. मित्रांनो आणि त्याला अगरबत्ती लावायचं काम करते. बघा ते आता वडाला सात येडे पण मारण ती, दाखवतो तुम्हाला. मित्रांनो आणि तर आता टाकते वडाला पाणी. आम्ही पाणी आणायचं आम्हाला ध्यानच राहिलं नाही मित्रांनो. पण मग आता कसं आहे, तिने एका बाईकून पाणी घेतलं तिला टाकायला.
चपला आपण साईडला काढा अशा सगळ्या बायकांना अडचण होती. चपला इथंच काढा साईडला.
मित्रांनो आणि तर आता वडाला.
मला येडे मारतीये
मी चप्पल तिकडे काढली हो.
आणि तर मारती मित्रांनो आता येडे. अंश बसलेला आहे गाडीवर. आणि त्याचं मित्रांनो चालू आहे तिकडं वड पुंजायचं काम, तोपर्यंत अंश इथं गाडीवर बसलेच. काय झालं? काय काय झालं? उतरायचं नको, आपल्याला जायचंय घरी ना, आता गाडीवरच बेस. तर मित्रांनो हे हरसिद्धी माताचं मंदिर आहे इथं. हे बघा इतकं पटांगण इथं मोठं आणि फार जुनं मंदिर आहे. मित्रांनो तुम्हाला पुढं मी ना देवीचं मंदिर पण दाखवतो, देवी पण दाखवतो. आणि इथं एक कुंड पण आहे मित्रांनो पाण्याचा, फार जुना कुंड आहे तो, तुम्हाला तो पण दाखवतो. आणि त्याची पूजा करून झाली आता, झालं पण ना
आता वाट्या भरा,
आता वाट्या कुठं?
बायाच्या वाट्या भरा.
तर मित्रांनो त्यांचा वाट्या भराचा कार्यक्रम चालू आहे, तोपर्यंत आप- झालं का?
हो, फायनली झालं आता वड सावित्री पूर्ण.
झालं का तुमचं वाट्या भरून?
हो.
चला आपण तिकडे देवीकडे जाऊ, ते कुंड बिंड पाहू आपण. हां चाल काजल. मित्रांनो ही माझ्या मोठ्या भावाची मुलगी, ती आत्ता आम्हाला आम्ही फोन केला होता तिच्या मम्मीला, तिच्या मम्मीने तिला इकडं पाठवलं आमच्याकडं आहे ना काजल? चल तिकडे जाऊ आपण कुंडाकडं. मित्रांनो तुम्हाला म्हणलं होतं मी आज जुना कुंड आहे पूर्ण. हे बघा मित्रांनो जुना कुंड आहे. राहून दे ना पायात खाली नको टाकू त्याला, नुसतं राहून दे असं नाही. मित्रांनो हे देवीचं मंदिर आणि हा कुंड आहे मित्रांनो, हा फार जुना कुंड आहे. याच्यात कासव पण राहतं मित्रांनो, पण ते आता वरती येईल नाही त्याच्यामुळं ते दिसत नाही. चला आणि ते चालले मंदिरात, मी पण जातो त्यांच्या मागं. मित्रांनो हे देवीचं मंदिर आहे. गर्दी का? हा तर मित्रांनो, आमचं आता दर्शन वगैरे पुरं झालं. आता आम्ही निघलोय घरी. आता घरी जाऊन मस्त पैकी जेवण बिवण करू. मम्मीने बोलवलं होतं आम्हाला, तर आम्हाला वहिनीकडे पण जायचं मित्रांनो. बघू आता. तर मित्रांनो, या कुंडाच्या खालीच एक मोठा नंदीचा मूर्ती आहे बघा मित्रांनो, किती मोठी मूर्ती आहे. ऐंशी बघतोय पा आणि तर गेली इकडं. तर मित्रांनो, चला भेटू तुम्हाला घरी गेल्याच्या नंतर. बघू ते वहिनीच्या घरी जायचं. तर मित्रांनो, आम्ही आलोय आता आमच्या वहिनीच्या घरी. आता यांचं काय चालू आहे काय माहिती.
चला
यांचं चालू आहे हळद कुकू लावणं एकोणारीला. का आम्हाला तिथे त्याच्यात कुका डब्बा आहे ते.
कुकूच दिस हा ये कुकू बस.
मी आत्ता काढली साडी. अगं मी गावाला रे, काही बिना काढू.
काही
तर मित्रांनो, यांची चालू आहे प- यांचं हळद कुंकूचं पूजा.
धागा धागा बांधते का मला माहित नाही तिथं.
तर आता आम्ही काजल पाण्याची बॉटल घे. तर मित्रांनो, फायनली आम्ही आलोय घरी. तर आता आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला तर आमच्या ब्लॉगला लाईक करा. ब्लॉग आम्ही इथंच थांबवतोय. तर भेटू आम्ही आता तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये. असेच तुम्हाला चांगले चांगले ब्लॉग, मी काय काम करतो काय नाही, सगळं तुम्हाला आमच्या ब्लॉगमध्ये पाहायला भेटा.
शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. बाय.
बाय बाय मित्रांनो.